Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपला दुष्यंत जो आहे तो रूममध्ये बसलेला असतो आणि दुष्यंतला गौतमीच्या आठवणी आठवत असतात. दुष्यंत मोबाईल हातात घेतो आणि तो गौतमीचा जो काही फोटो असतो तो मोबाईलमध्ये बघून आता त्याला इतकी काही या गौतमीची चीड आलेली असते, कारण आपण तिला प्रपोज केल्यानंतर सोन्याचं ब्रेसलेट जे दिलं त्यानंतर गौतमी जी आहे ती बॉसबरोबर रूममध्ये कशा प्रकारे झोपलेली असते हे सुद्धा सर्व या दुष्यंतच्या डोळ्यासमोरून आठवणी ज्या आहेत त्या जायला तयार नसतात आणि तो खूप चिडतो. आता तो मोबाईल साईडला टाकून देतो. इकडे ही आपली जी कृष्णा जी आहे ती रूममध्ये बसलेली असते आणि तिला सर्व या गावकऱ्यांचे शब्द आठवत असतात. आपलं लग्न जेव्हा या जयकांशी झालं नाही तेव्हा गावकरी काय काय बोलले आणि दुष्यंत सरकार आपल्याशी लग्न करायला कशा प्रकारे तयार झाले हे सुद्धा सर्व या कृष्णाला आठवू लागतं. त्यावेळेस आता दुष्यंत रूममध्ये बसलेला असतो तेव्हा दुष्यंत एकटाच विचार करत बसलेला असतो. आता तिथे ही आपली बायजाबाई येते आणि दुष्यंतच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असते. तर आता बायजाबाईला कळत असतं की दुष्यंतच्या मनात कसलं दुःख आहे ते. आता हा दुष्यंत लगेच आपल्या आईच्या मांडीवरती आपलं डोकं टेकवतो आणि खूप रडू लागतो. तेव्हा त्याला खूप त्रास होत असतो. तर इकडे दुष्यंत जो आहे तो आपल्या आईला बोलतो की आई, गौतमी का अशी वागली असेल माझ्याशी, काय मी पाप केलं होतं कुणाचं, असं पण हा रडतच दुष्यंत आपल्या आईशी मन मोकळं करत असतो. बायजाबाई जी आहे ती आता या आपल्या मुलाच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवत असते. त्यानंतर दुष्यंत बोलतो की आई, तिने माझा विश्वासघात केलाय, खरोखर इतका काही विश्वासघात केलाय तिने माझा, आता परत मी तिचा चेहराही बघू शकत नाही आणि आयुष्यात तिच्याबद्दल मला काही बोलायचं पण नाही आहे, मी पुन्हा नाव नाही घेणार तिचं. त्यावर इकडे बायजाबाई बोलतात की अरे मला एक म्हणायचं, त्या गौतमीने तुला धोका दिला, परंतु तू त्या कृष्णाला तुझी जी काही उष्टी हळद लावली आणि सर्व गावकऱ्यांसमोर तू तिला वचन दिलं मी तुझ्याशी लग्न करेल, असं पण बायजाबाई दुष्यंतला बोलत असते. तर दुष्यंत लगेच बोलतो की आई मी काय करू सांग ना, सर्व गावकरी तुझ्यावर तुझ्या शब्दाला मान देत नव्हते, तुझा शब्द जो आहे तो मी कधीच खाली पडून देणार नाही आहे. तेव्हा बायजाबाई बोलते की अरे तू माझी प्रतिष्ठा जपण्यासाठी स्वतःच्या प्रेमाचा बळी दिलास, हे योग्य नाही आहे. प्रेमामध्ये छोट मोठी भांडणे होत असतात, छोट मोठी वादळे येत असतात, तुझं त्या गौतमीचा काहीतरी गैरसमज झालेला आहे, या गैरसमजामधूनच तू जो काही तडकाफडकी निर्णय घेतलास आणि तू त्या कृष्णाला सर्वांसमोर उष्टी हळद लावली, लग्नाचं वचन कशासाठी दिलंस तू दुष्यंतीला, हे नाही पटलं मला. दुष्यंत हे बघ, तू आणि गौतमी एकमेकांवर किती प्रेम करतात, एकमेकांबरोबर आयुष्यभर काढायचं म्हणून तुम्ही किती वचन दिली होती एकमेकांना, असं बायजाबाई दुष्यंतला विचारत असते. तर दुष्यंत बोलतो की आई, सर्व खोटं होतं तिचं, तिने दिलेली वचनं खोटी होती, तिने माझ्यावर जे प्रेम केलं होतं ते खोटं होतं, हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय. मी खूप चुकीच्या मुलीच्या प्रेमात पडलो, फसवलं आई मला तिने, काय सांगू तुला, आता मला सर्व सत्य समजलंय. आई ती माझी कधीच नव्हती ग, परंतु आता मी सुद्धा तिचा कधी होणार नाही आई, बघ तू काय होतं ते. आई मला एवढंच माहीत आहे, ह्या जगामध्ये निस्वार्थ प्रेम करणारी फक्त तूच आहे. तू माझ्यावर खरोखर प्रेम करते. अगं तुला माहीत आहे का, गौतमीने मला खूप फसवलंय, आता कृष्णाशीच मी लग्न करणार आहे, असं पण इकडे दुष्यंत आपल्या आईला बोलून दाखवतो. माझ्या आई माझ्यासाठी तुझी प्रतिष्ठा हीच मला माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे आई, असं म्हणत दुष्यंत पुन्हा आपल्या आईच्या मांडीवरती डोकं टेकवतो आणि खूप रडू लागतो. कारण गौतमीने त्याच्याशी जो काही दगाबाजी केलेली असते त्यामुळे त्याला खूप त्रास होत असतो. कारण ह्या दुष्यंतने ह्या गौतमीवर खूप खरं प्रेम केलेलं असतं आणि गौतमी ही फक्त दुष्यंतवर पैशासाठी प्रेम करत असते. आता दुसरीकडे कृष्णा जी आहे ती रूममध्ये बसलेली असते आणि भक्ती तिथे येते. भक्ती कृष्णाला बोलते की कृष्णा चल. आता कृष्णा बघायलाही तयार नसते. भक्ती आता खाली बसते. भक्ती बोलते की बघ अगं, तुझ्या भल्यासाठी मी देवी आईकडे रोज साकडं घालते. तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या मनामध्ये जो काही राजकुमार आहे तोच यावा असं माझं स्वप्न आहे. आज ते स्वप्न जे आहे ते पूर्ण व्हायच्या मार्गावर आहे कृष्णा. अगं स्वतःहून चालून आलेलं स्थळ जे आहे ते लाथाडू नकोस, असं भक्ती ही कृष्णाला बोलत असते. तेव्हा कृष्णा बोलते की हे बघ भक्ती, गावांच्या लोकांच्या दबावाखाली दुष्यंत सरकारने हा निर्णय घेतलेला आहे आणि लोकांच्या वागण्यामुळे त्याने हा निर्णय घेतला आहे. त्यावेळेस इकडे भक्ती बोलते की नाही, देवाच्या मनामध्ये जे आहे तेच घडतं. तू आपल्या घरात कशी आली होतीस आठव एकदा. त्या दिवशी आपली पूजा तिकडे हरवली नसती तर आम्ही तुझ्या संपर्कात आलोच नसतो. त्यावेळेस तू पूजाला वाचवलं नसतं तर तुझं आमचं नातं जे आहे ते जुळलंच नसतं. खरोखर तू जशी आमच्या आयुष्यात आली ना तशी नियतीने जर दुष्यंत सरकारची आणि तुझी गाठ बांधलेली असली तर तू काय करणार, असं पण ही भक्ती जी आहे ती कृष्णाला बोलत असते. तर कृष्णा बोलते की नाही, आमचं लग्न होणार नाही, काळ्या दगडावरची रेघ आहे. आता भक्ती बोलते की तू चल माझ्याबरोबर, उठ बरोबर, चल बरं माझ्याबरोबर, असं म्हणत ही भक्ती जी आहे ती कृष्णाला उठवते आणि इकडे घेऊन येते. जोगतिनीने या भक्तीला तीन नारळे दिलेली असतात. त्यातील दोन नारळं जी आहे ती पाण्याची असतात, ती एका ताटामध्ये मांडलेली असतात. आता कृष्ण हे बघते आणि बोलते की काय आहे हे, तर इकडे भक्ती बोलते की हे बघ, हे दोन नारळ जी आहे ती पाण्याची आहे आणि एक बिन पाण्याचं आहे. तू जर बिन पाण्याचं नारळ उचललास तुझं लग्न होणार नाही असं समजायचं.
तू जर पाण्याचा नारळ उचललास तर तुझ्या अंगाला जी हळद लागलेली आहे उष्टी त्याच्याशी तुझं लग्न होणार असं संकेत जोगतींनी मला सांगितलेलं आहे. मग आता तू ठरव कुठलं नारळ उचलायचं ते, असंही भक्ती कृष्णाला सांगते. तर कृष्णा त्या तिन्ही नारळांकडे बघत राहते. जे आहे कृष्णा एक नारळ जो आहे त्या ताटामधील उचलते आणि देवाला बोलते की देवा हे बघ, मी दुष्यंत सरकारच्या लायक नाही आहे. मी जो काही नारळ हातात घेतलेला आहे त्यामुळे मला हे लग्न जे आहे ते मनाविरुद्ध जरी झालं तरी काही व्यर्थ नाही आहे. माझ्यासारख्या मुलीची सावली त्यांच्या आयुष्यामध्ये पडायलाही नको, त्यांच्या आयुष्याचं वाटोळं होईल मी जर त्यांच्या आयुष्यात गेले तर. देवा आता तूच ठरव काय करायचं ते. मी तुझ्यासमोर साकडं घालते की काही बी झालं तरी हे लग्न होऊ देऊ नको माझं आणि दुष्यंत सरकारचं, असं ही कृष्णा जी आहे ती देवासमोर साकडं घालत असते. ती जी आहे भक्ती तिच्याकडे बघत असते. कृष्णाने नारळ हातामध्ये घेतलेला असतो, समोर गणपती बाप्पाचा फोटो असतो. कृष्णा आता तो जो नारळ आहे तो अगदी जोरामध्ये तिथे समोर फोडते तर त्या नारळामध्ये पाणी निघतं आणि खूप पाणी त्या नारळातून पडू लागतं. आणि जेव्हा नारळातून ते पाणी पडू लागतं तेव्हा कृष्णाला खूप मोठा धक्का बसतो आणि भक्ती तर खूप खुश होते, कारण आता भक्तीला माहीत असतं की पाण्याचा नारळ जर कृष्णाने उचलला तर दुष्यंत सरकारशी कृष्णाचं लग्न होणार. आता इकडे जेव्हा नारळातून पाणी पडत असतं तर खूप पाणी असतं आणि तेव्हा ही भक्ती खूप खुश होते, परंतु कृष्णा टेन्शनमध्ये येते. नंतर आता ही भक्ती जी आहे ती बोलते की बघ देवी मातेने कौल दिलाय, तुझं आणि दुष्यंत सरकारचं लग्न आता होणार आहे. बघ देवी माता किती पावली माझ्यासाठी, असं म्हणत तिकडे ही आपली भक्ती लगेच देवी मातेचा हात जोडून दर्शन घेते. जेव्हा बायजाबाई रूममध्ये बसलेली असते तेव्हा तिला कृष्णाचं सर्व सत्य आठवू लागतं. माझ्या लेकाच्या आणि तुझ्यामध्ये ही बाळजाबाई उभी आहे असं बायजाबाई आपल्या मनाशी बोलत असते. तिकडे आता ही आपली भक्ती जी आहे ती रूममध्ये बसलेली असते. आता लग्नासाठी काय काय खर्च आहे तो सर्व ती लिस्टनुसार लिहून घेत असते. नवरीचे दागिने, नवरदेवाची अंगठी, चैन आणि कपडे हे सर्व आता ती लिहून घेते आणि ही कृष्ण जी आहे ती जवळ फरशी पुसत असते, ती सर्व ऐकत असते. त्यावेळेस इकडे आता भक्ती बोलते की कृष्णा अजून काही राहिलं असलं तर सांग. तेव्हा आता कृष्णा बोलते की तुझं हे जे काही चाललं ना ते थांबव. तर भक्ती बोलते की देवाने कौल माझ्या बाजूने दिलेला आहे त्यामुळे हे लग्न होणार. आता इकडे ही सावित्री तिथे येते. सावित्री लगेच भक्ती काय लिहिते ते वाचू लागते आणि ती लिस्ट लगेच हातामध्ये ही सावित्री घेते आणि वाचत असते.
सावित्रीने आता ती चिठ्ठी जी काही हातात घेतलेली असते ती जोरामध्ये ती फाडून टाकते आणि फेकून देते. आणि ही चिठ्ठी जी काही फाडलेली असते ते बघून या कृष्ण आणि या भक्ती यांना दोघींना खूप धक्का बसलेला असतो, कारण तिने पूर्ण रूममध्ये त्या चिठ्ठीच्या तुकडे तुकडे करून सर्वत्र टाकून दिलेले असतात. बोलते की ह्या जन्मातसुद्धा हिचं लग्न होणार नाही त्या दुष्यंतशी. तेव्हा भक्ती बोलते की माझा माझ्या देवावर खूप विश्वास आहे, लग्न होणार म्हणजे होणार दुष्यंत आणि कृष्णाचं. देवाने जो काही कौल दिलेला आहे त्यामुळे तुझं आणि दुष्यंत सरकारचं लग्न होणार म्हणजे होणार, असंही भक्तीची आई ती आईसमोर कृष्णाला बोलत असते. तर सावित्री बोलते की अगं कशाला तिला स्वप्न बघायला लावतेस, बस शांत, तिच्या नशिबी जे आहे ते वेगळंच काहीतरी होणार आहे, असं पण इकडे ही सावित्री बोलत असते. तेव्हा ही भक्ती बोलते की हे बघ आई, तू किती जरी वाकडे विचार केले ना तरी शेवट देवाच्या मनात जे आहे तेच होणार. देवाच्या मनात काय आहे हे आम्ही काल रात्रीच्यालाच बघितलं, असं पण भक्ती आपल्या आईला बोलत असते. तर सावित्री लगेच या भक्तीकडे बघत असते. तेव्हा भक्ती बोलते की एकदा माझ्या कृष्णाचं आणि दुष्यंतचं लग्न झालं की मी आईचा नवस जो आहे तो पूर्ण करणार, देवी आईला मी नवस केलेला आहे, असंही भक्ती आईला सांगत असते. त्यामुळे आता तू किती जरी लग्नाचा पाढा वाचलास ना तरी मी कृष्णाचं लग्नाचं स्वप्न जे आहे ते पूर्ण करून दाखवणारच, असंही भक्ती आपल्या आईला बजावून सांगते. माझ्या कृष्णाला हळद तर लागणारच आहे, आता लवकरच तिच्या भागेमध्ये सौभाग्याचं कुंकू जे आहे ते भरणार आहे, असंही भक्ती जी आहे ती आईसमोर बोलत असते आणि आपल्या कृष्णाकडे बघत असते. बघायला मिळतं की इकडे आता ही बायजाबाई जी आहे ती कृष्णाचा हात मागण्यासाठी सावित्रीच्या घरी येते आणि सावित्रीला बोलते की अगं आज मी तुझ्या कृष्णाचा हात मागायला आलेले आहे, त्यामुळे नको म्हणू नकोस. आता हे बायजाबाईचं बोलणं ऐकून सावित्री तर खूप नाराज होते. दुसरीकडे दुष्यंत जो आहे तो पण आलेला असतो. दुष्यंत आता जेव्हा या आपल्या कृष्णाला बोलतो की समोर ज्या गोष्टी येत असतात त्या घडतच असतात. आता इकडे ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते की प्लीज तुम्ही ह्या लग्नाला नकार द्या. तर आता इकडे हा दुष्यंत बोलतो की नाही, तुझं ह्या लग्नाविषयी काय मत आहे ते मला सांग. तर मित्रांनो आता कृष्ण ही काय उत्तर देणार ह्या दुष्यंतला हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.